गोंदिया जिल्ह्यातील राईस मिलरने आपला संप मागे घेतल्याने धान्य भरडाईचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र दुसरीकडे धान्य खरेदी संस्था चालकांनी तूट पाहता जोपर्यंत पणन विभाग धान्य खरेदीवरची तूट मान्य करत नाही तोपर्यंत धानाची उचल देणार नसल्याचा पवित्रा धान्य खरेदी संस्था चालकांनी घेतला आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला धान्य जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाच्या वतीने खरेदी केला जात असून वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये खरीप हंगामात खरेदी केलेल्या कोट्यवधी रुपयाच्या धानाची उचल राईस मिल मालकांनी वेळेवर केली नसल्याने कोट्यवधी रुपयाच्या धान्य नष्ट होण्याच्या मार्गावर होता. मात्र तब्बल सात महिन्याच्या कालावधीनंतर राज्य सरकारने राईस मिलरच्या पाच महत्वाच्या मागण्यांपैकी तीन मागण्या पूर्ण केल्याने गोंदिया जिल्ह्यातील राईस मिल मालकांनी आपला संप मागे घेत धान्य भरडाई करण्यास सहमती दर्शविली आहे. तर राईस मिलर्सला केंद्र सरकारच्या वतीने क्विंटल मागे दहा रुपये प्रमाणे भरडाई दर दिले जाते. मात्र भरडाईवरील खर्च पाहता हे दर परवडण्यासारखे नसल्याने राईस मिलर्सने संप पुकारत भरडाई दर वाढवून देण्याची मागणी राज्य सरकारकडे केली असता तब्बल सात महिन्यानंतर राज्य सरकारने आपल्या वतीने चाळीस रुपये भरडाईसाठी अनुदान म्हणून देण्याचे कबूल केले आहे. तर केंद्र सरकारच्या वतीने क्विंटल मागे दहा रुपये दर मिळत असून असे एकूण पन्नास रुपये क्विंटल प्रमाणे भरडाई दर मिळणार असल्याने राईस मिलरने आपला संप मागे घेत धान्य भरडाई करून देण्यास सहमती दर्शवली आहे.
हमारी मुख्यतः पांच मांगे थी. पहली मांग थी कि हमारे को पिछले तीन साल का पेमेंट गवर्नमेंट के तरफ से नहीं दिया जा रहा था. दूसरी मांग थी कि हमारा जो मिलिंग है मात्र दस रुपये चार्ज दे रहे थे, वो हमने मांग किए थे कि वो हमको एक सौ चालीस रुपये मिले. तीसरी मांग हमारी ये थी कि बारदाना, जो बारदाना चावल में देने के बाद में पचास परसेंट जो बारदाना बचता है उसका गवर्नमेंट चौंतीस रुपये से वसूल करती थी, तो वह उसका रेट कम किया जाए. और चौथ चौथी मांग थी कि हमारी blending machine, dynamatic blending machine हमने पिछले वर्ष लगाए थे, गवर्नमेंट ने, सेंट्रल गवर्नमेंट ने एक आदेश और निकाली कि वह ब्लेंडिंग मशीन नहीं चलेगी, अब डायनामेटिक ब्लेंडिंग मशीन लगाओ. तो इस तरह चार पांच जो मांगे थी, जो मिलिंग की जो मांग थी, उन्होंने अभी हमको आश्वासन दिए कि हम पचास रुपये आपकी मिलिंग कर रहे हैं और ये इसी अधिवेशन में हम कर देंगे, और जो आपका तीन साल का पेमेंट रुका हुआ है वह भी हम जल्द से जल्द पूरा कर देंगे. इस वजह से हमने यह हड़ताल पीछे ली है. और पीछे लेने का एक महत्वपूर्ण कारण यह भी था कि टी डी सी का धान ओपन ओपन में रखा हुआ है. अगर हम यह मांग पीछे नहीं लेते, अभी हड़ताल संप तोड़ते नहीं, तो यह करीबन करीबन सत्ताईस लाख कुंटल धान सड़ जाता. पानी चालू हो गया है, बरसात ज़ोरों से चालू हो गई है, इसलिए हमने बहुत यह सोच समझकर और यह काश्तकारों की इतनी मेहनत से धान पकाया हुआ और ख़राब न हो, और इसलिए हमने ये मांग अपनी पीछे ली, हड़ताल पीछे ली.
तर राईस मिलरचा संप मागे होत नाही तर आता धान्य खरेदी संस्था चालकांनी संप पुकारत खरीप हंगामात खरेदी केलेल्या धान्याची उचल वेळेत न झाल्याने मोठ्या प्रमाणात धान्याच्या वजनात घट झाल्याने क्विंटल मागे चार ते पाच किलो घट मंजूर करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पणन विभागाला केली आहे. तर जोपर्यंत धानाची घट मंजूर होत नाही तोपर्यंत धान्य गोदामातून राईस मिलरला धान्य भरडाईसाठी देणार नाही अशी भूमिका आता धान्य खरेदी संस्था चालकांनी घेतली आहे.
या बैठकीमध्ये आता धान खरेदी केंद्राच्या संदर्भातली जी चर्चा झाली त्याच्यामध्ये महत्त्वाची बाब आहे, सगळ्या खरेदी केंद्रावर सगळं माल ठेवलेला आहे, शासनाने शासनाने उचल केलेली नाही, त्याच्यामुळे हा उचलचा प्रश्न कलेक्टरनी सांगितलं की हा शासनाच्या स्तरावर आहे, त्याच्यावर मी काही निर्णय करू शकत नाही. आणि म्हणून आमची एकच मागणी आहे की जो खरेदी केंद्राच्या गोडाऊनमध्ये माल आहे त्याच्या घटीची जबाबदारी शा शासनाने उचलावी, घट मंजूर करावी, घटच्या बाबतीमधला जो काही नुकसान असेल तो शासनाने बेअर करावा, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे.
नैसर्गिक.
आणि कलेक्टर म्हणतो की मी माल उचलणार आहे, माल देण्यासाठी सगळ्या खरेदी संस्था तयार आहेत, पण सरकार याच्यावर चर्चा करायला तयार नाही. सरकार खरेदी केंद्राच्या लोकांना काय मूर्ख समजते का? एका बाजूला आज धान खरेदी केंद्राचे माल उचलला नाही, रब्बीच्या शेतामध्ये जो काही धान झाला लोकांचा तो धान यावेळेस खरेदी केला नाही, म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे आता या ठिकाणी सगळ्या खरेदी सहकारी संस्थांच्या की कुठल्याही प्रकारचं माल उचल करण्याच्या आधी घट कशी देता येईल याच्यावर निर्णय जोपर्यंत करत नाही तोपर्यंत कुठल्याही खरेदी केंद्राच्या गोडाऊन माल उचलण्यात देणार नाही.
शेतकऱ्यांचे प्रतिनिधी.
आमची मुख्य मागणी अशी होती की आम्हाला जे आठ नऊ दहा महिनेपर्यंत धान उचलत नाही आणि त्या मालाची याने घट जे येते ते मंजूर करावी. दुसरे आठ दहा महिन्याचे गोदामाचे भाडे आम्हाला मिळाले पाहिजे. तर आम्ही असा निश्चित केला आहे गोंदिया जिल्ह्याच्या धान संस्थांनी की जोपर्यंत याचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही धान देत नाही.
तर दुसरीकडे राईस मिलरच्या संपाचा फटका धान्य खरेदी संस्था चालकांना बसला असल्याने खरीप हंगामात खरेदी केलेल्या धान्याची वेळेवर उचल न झाल्याने गोदाम भाडे देखील अंगावर बसले. तर रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या धान्याची हवे त्या प्रमाणात खरेदी न करू शकल्याने याचा फटका खरेदी संस्था चालकांना बसला. तर दुसरीकडे शेतकऱ्यांनाही आपला धान्य खाजगी व्यापाऱ्यांना कमी दरात विक्री करावे लागले. त्यामुळे या सरकारच्या शेवटचं अधिवेशन मुंबई येथे सुरू असून राज्य सरकार राईस मिलर प्रमाणे धान्य खरेदी संस्था चालकांच्या मागण्या सोडवून कधीपर्यंत धान्य भरडाई पूर्ण करते याकडे आता सर्वांचे लक्ष वेधून आहे.